मित्रांनो, तुम्हाला कधी वाटलं का दिवसाचे 24 तास कमी पडतात? कामाचा ताण, कुटुंबाची जबाबदारी, स्वतःसाठी वेळच नाही. तर आज मी सांगणार आहे एक असा जादुई नियम, 888 रूल. हा नियम अगदी सोपा आहे. 8 तास कामासाठी म्हणजेच तुमचं स्वप्न आणि प्रगतीसाठी. 8 तास स्वतःसाठी म्हणजेच कुटुंब, आरोग्य, शिक्षण आणि आनंदासाठी. 8 तास झोपेसाठी, कारण शांत झोप म्हणजे नवा ऊर्जा स्रोत. हा फॉर्म्युला पाळलात तर काम, कुटुंब आणि स्वतःचा वेळ सगळंच परफेक्ट बॅलन्समध्ये राहील. म्हणूनच लक्षात ठेवा, काम करा मनापासून, जगा समाधानानं आणि झोपा शांतपणे. हा आहे खरा आयुष्य जगण्याचा 888 फॉर्म्युला. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण पुढचे व्हिडिओ तुमचं आयुष्य आणखी प्रेरणादायी बनवणार आहेत. Thank you for watching.